नमस्कार मित्रांनो, राजकारण कट्टा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, लोकसभेमध्ये महायुतीला पराभवाचा सामना करण्यात आला आणि त्या पराभवाची उणीव कमी करण्यासाठी भाजपने लाडकी बहीण योजना आणली. आज लाडकी बहीण झाली आहे सावत्र. 60 लाख लाडक्या बहिणी होणार सावत्र. मित्रांनो, ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांना पराभवाचा सामना करला आणि त्या सामन्याची, पराभवाच्या उणीव दूर करण्यासाठी भाजपाने आणि मित्र पक्षांनी एक महिलांसाठी, महिलांचे दारिद्र्य कमी व्हावे, महिला स्वावलंबी व्हाव्या, महिला आत्मनिर्भर व्हावे ह्यासाठी लाडकी बहीण योजना आणली आणि त्या लाडकी बहिणीला महिन्याला प्रत्येकी 1500 रुपये देऊन लाडक्या बहिणींना खुश करण्यात आले. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी भाजप आणि मित्र पक्ष यांना भरभरून मतदान केलं, परंतु आता 60 लाख लाडक्या बहिणी होणार आहे सावत्र. मित्रांनो, मला असा प्रश्न पडला की लाडक्या बहिणी हे फक्त निवडणुकीच पुरते होते काय? कारण की लाडक्या बहिणींनी ज्या पद्धतीने भरघोस मतदान देऊन भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजित पवार आणि शिंदे शिवसेना ह्या नेत्यांना भरघोस मतदान देऊन आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार बसलं आणि आता 60 लाख अशा महिला आहेत की त्यांना लाडकी बहिणी योजनेपासून वंचित होणार असं होणार आहे. कारण की आज राष्ट्रवादीचे आमदार छगन भुजबळ यांनी एक असं वक्तव्य केलं की लाडक्या बहिणींनी ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, त्यांनी त्या लाडक्या बहिणी योजनेमधून आपले नावे वगळावे. जर स्वतःहून त्यांनी आपले नावे वगळून लाडक्या बहिणी योजनेतून मागे घ्यावे, असं राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार छगन भुजबळ यांनी वक्तव्य केले. आणि त्यांनी पण असं पण म्हटलं की लाडकी जर कुणी जर तो योजनेमधून आपले नाव वगळत नसेल तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. आणि आज 60 लाख महिला ह्या त्या लाडकी बहीण योजनेतून बाद होणार असं लक्षात येत आहे. ज्या पद्धतीने भाजपने सर्व महिलांना लाडकी बहीण म्हणून महिन्याला 1,500 रुपये दिले आणि आता निवडणूक झाली आणि निवडणूक झाल्यानंतर काही 60 लाख बहिणी बाद होणार, हे कुठंतरी महिलांचा वापर झाला असं वाटते. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आणि कुठंतरी सरकारला असं वाटते की हा जास्त बोजा आपल्याला पडू नये म्हणून त्यांनी जे ज्यांच्या जे लाडक्या बहिणीच्या जे नियमाच्या बाहेर लाभ घेत आहेत अशांना त्यांचे नाव वगळण्यात येईल असं वक्तव्य करून छगन भुजबळांनी हे संकेत दिले आहेत की 60 लाख महिलांना त्याच्यातून वगळण्यात येईल. मित्रांनो, आता लाडकी बहीण ही सावत्र बहीण होणार, सावत्र बहीण होणार, कारण की निवडणूक झाली आहे, मुख्यमंत्री बसला आहे, आता कशाचीही फिकीर नाही, ना लाडक्या बहिणीची ना सावत्र बहिणीची. तर मित्रांनो, हा राजकारण कट्टा हा नवीन चॅनल तुमच्यासाठी बनवलेला आहे. यामध्ये राजकारणाविषयी तथ्य, राजकारणाच्या ज्या पाठीमागील गोष्टी असतात ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, या राजकारण कट्ट्या चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण की ह्यामध्ये तुम्हाला असे असंख्य राजकारणातील जे पाठीमागील राजकारण आहे ते त्यांचं विधान आणि त्यांच्या पाठीमागील राजकारणाचे तथ्य यामध्ये तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. Thank you.